अंबादास दानवे विरोधी पक्ष.
ते आता मध्ये गेले, उद्धव साहेबांना आम्ही भेटतो म्हणे आणि एक पाच जणांचा शिष्टमंडळ मध्ये नेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो म्हणे. मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून हे सर्व पक्षीय नेत्यांच्या घरासमोर आमचं आंदोलनाला सुरुवात झाली आहे. उद्या आमचं आंदोलन पवार साहेबांच्या घरी आहे, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि या आंदोलनाचा शेवट या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वर्षा बंगला या ठिकाणी होणार आहे. सर्व पक्षीय नेत्यांनी लवकरात लवकर बसून मराठा समाजाला टिकणारं आरक्षण, ओबीसी मधलं आरक्षण द्यावं, ही भूमिका स्पष्ट करावी, ही मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी.
जर जर नाही केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
जर यांनी यांच्या पक्षाची भूमिका जर स्पष्ट नाही केली तर मराठा क्रांती ठोक मोर्चा येणाऱ्या काळामध्ये जनजागृतीच्या माध्यमातून एकही पक्षाला मतदान करू नका, मतदानावर बहिष्कार करा, मराठा समाजाला अशी आम्ही विनंती करणार आहोत आणि रथयात्रेच्या माध्यमातून अशी जनजागृती करू आम्ही.
आपल्यावरती आरोप होतोय की आपण भाजपचे बॅनर लावतात वगैरे नेत्यांचे.
आता अंबादास दानवे साहेबांचे बॅनर लावतो आम्ही संभाजीनगरला, त्यांचा वाढदिवस असला तर. काय? त्याच्यानंतर कोणत्या पक्षाचे असो कार्यकर्ते लावत असतात. काय याचं बॅनर लावलं म्हणून का त्या पक्षाचं का? आता आमचं आंदोलन हे स्वतः या राज्याचे मुख्यमंत्री यांच्या घरावर पण आमचं मराठा क्रांती ठोक मोर्चाचं आंदोलन होणार आहे. सहा महिन्या अगोदर मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं सर्वात मोठा लॉंग मार्च मी आणला होता मुख्यमंत्र्यांच्या विरोधात, मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून. या राजकीय लोकांचं कामच आहे आरोप प्रत्यारोप करणं. आम्हाला या ठिकाणी आमच्या साडेतीनशे ज्या मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या ना, त्या येणाऱ्या काळात आत्महत्या होऊ नये म्हणून त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठवलेले आहे. आम्ही काय कोणत्या राजकीय पक्षाने इडा पाठवले नाही, आम्हाला आमच्या हक्कासाठी इडा आलेलो आहे आम्ही. जवळपास एक पन्नास एक गाड्या आलेल्या आहे आमच्या जवळपास, अजून येत आहे कार्यकर्ते येत आहे.
आपण निवेदन देणार आहात.
एक आणलं निवेदन,
नाही कुणाच्या बापाचं. काय वाटतं, uddhav thackeray भेट देतील?
बघू आता या राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब गेलेले मध्ये.
सत्ताधाऱ्यांपासून सुरुवात नाही असंही त्यांचं म्हणणं आहे.
अहो, सत्ताधाऱ्यांनी सर्व पक्ष बैठक लावली होती, त्या बैठकीला का बरं गैर हजर राहिले? मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे तर लवकरात लवकर सर्व पक्ष बैठक या ठिकाणी घ्यावी आणि मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण द्यावं, त्याच्यासाठी आज हे मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आमचं आंदोलन शरद पवार, त्याच्यानंतर अजितदादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब या सगळ्यांच्या घरासमोर आमचं आंदोलन आंदोलन होणार आहे.
अ, आता मी साहेबांशी बोललो, साहेबांनाही माहितीचा विषय आणि त्यामुळं मला असं वाटतं शिवसेनेची भूमिका सुस्पष्ट आहे. पण आता काही लोक आले तर त्यांना भेटायला काही हरकत नाही, म्हणून मी तीन चार जणांना घेऊन जातो मी भेटायला साहेबांना.
uddhav thackeray भेटणार आहेत त्यांना, त्यांचं म्हणणं.
हो, भेटतील भेटतील, काय प्रॉब्लेम.
सर, आत्ताच अ, रमेश खैरे यांनी एक वक्तव्य केले आहे की मराठा ही जातच नाहीये, मूळ जाती ओबीसीच आहे. कसं पाहताय वक्तव्याकडे?
मला असं वाटतं त्यांनाच विचारा, मला याच्यातलं तांत्रिक जास्त ज्ञान नाहीये. पण आम्ही जे काही हे सगळे विषय चालू आहे, याच्यात शिवसेनेची भूमिका सुस्पष्ट आहे.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आज जिस तरह से ये परिस्थिति है मातोश्री के बाहर में uddhav thackeray sir से आप सर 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 अ, उद्धव साहब साहब मिलके आए हैं, क्या कहना चाहेंगे इस तरह से परिस्थितियों का भी?
ये देखो, इससे कुछ होने वाला नहीं है. ऐसा चार जन मिलने से और उससे कुछ होता है? ये तो पार्लियामेंट तक जाने वाला सब्जेक्ट है.